कुणाचा? शिवसेनेचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब.
शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने भारत-पाकिस्तान सामन्याला विरोध करण्यासाठी कांजूरमार्ग तसेच विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निषेध व्यक्त करण्यात आला. आमदार सुनील राऊत यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी “माझं कुंकू, माझा देश” असा मोठा बॅनर उचलून सामन्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मोठ्या संख्येने शिवसैनिक या आंदोलनात सहभागी झाले असून भाजपा विरोधातही जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सुनील राऊत यांनी म्हटले की, पहलगाममध्ये आमच्या बहिणींचे कुंकू पुसले, त्यांच्या डोळ्यातले अश्रू अजून सुकले देखील नाहीत. त्यामुळे हा सामना हिंदुस्थानच्या जनतेला मान्य नाही. हा सामना होऊ नये यासाठी हे आंदोलन सुरू आहे. राऊत यांनी चेतावणी दिली की, जर देशद्रोही असतील तर ते लोक हॉटेलमध्ये सामन्याचे स्क्रीन लावतील तर त्यावेळी त्यांच्यावर आमच्या स्टाईलने कारवाई करण्यात येईल.
आंदोलनाविषयी सांगा.
बघा, या पहलगामला ज्या प्रकारे आतंकवाद्यांनी आमच्या बहिणींचं कुंकू पुसलं, आज त्यांच्या डोळ्यातले अश्रू अजून सुकले नाही आणि आज आपण परत पाकिस्तानबरोबर क्रिकेट मॅच खेळतोय. त्याच्या या निषेधासाठी हा मोर्चा आहे. पाकिस्तानने हमेशा या देशाविरुद्ध, भारताविरुद्ध, हिंदुस्थान विरुद्ध नेहमीच अतिरेकी हल्ले आणि नेहमीच या देशविरोधी कारवाई केलेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही आज आमचा विरोध नाही, तर ज्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या त्या काळापासून आमचा पाकिस्तानच्या क्रिकेट खेळायला विरोध आहे. आज परवा जी मॅच झाली त्यावेळी सुद्धा पाकिस्तानच्या कॅप्टननी आपल्या कॅप्टनला हातही मिळवला नाही, एवढे ते देशद्रोही आहे. आणि म्हणून या पाकिस्तानबरोबर कुठल्याही प्रकारचा क्रिकेटच नव्हे तर कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवू नये यासाठी हा आमचा आग्रह आहे. परंतु आमचे नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही कुंकूचा आम्ही सूट बदला घेऊ. कुठला बदला घेतला त्यांनी? कुठे अतिरेकी मारले? ज्या अतिरेक्यांनी आमच्या महिलांचं कुंकू पुसलं ते आज अतिरेकी आजही त्या हिंदुस्थानामध्ये, काश्मीरमध्ये आहेत. तो कुठला बदला घेतला त्यांनी? आणि म्हणून आमचा निषेध आहे की अशा लोकांबरोबर, अशा देशद्रोहांबरोबर कुठल्याही प्रकारचा संबंध या देशाने ठेवू नये.
नाही, पण आज टीव्हीवरही हा सामना दाखवला जाणार आहे. तुम्ही टीव्हीवर मॅच पाहणार का?
देशप्रेमी असतील तर कोणीही पाकिस्तानची ही मॅच आम्ही पाहणार नाही आणि आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या कोणीही एकही कार्यकर्ता आणि एकही सैनिक या मॅचवरती आमचा बहिष्कार आहे.
पण ज्या ठिकाणी मॅच दाखवली जाईल किंवा पाहिली जाईल त्या ठिकाणी शिवसेना स्टाईलने काय उत्तर दिलं जाणार आहे?
नाही, पण
काय तुमची भूमिका काय असणार?
नाही, मॅच हिंदुस्थानामध्ये नाही आहे, देशात नाही आहे.
टीव्हीवर जी दाखवली जाणार आहे, अनेक रेस्टॉरंट असेल, क्लबमध्ये दाखवली जाणार आहे.
नाही, अनेक रेस्टॉरंट्स, क्लबमध्ये ही मॅच दाखवली जाणार.
ज्या ज्या ठिकाणी या रेस्टॉरंट किंवा ज्या ठिकाणी हॉटेलला ह्या ठिकाणी दाखवले जातील त्या ठिकाणी आमच्या पद्धतीने कारवाई केली जाईल.
नाही, पण एक आहे की नेहमी भाजपचे नेते उदाहरण देतात की जावेद मियांदाद मातोश्रीवर आला, बाळासाहेबांना भेटला, बिर्याणी खाल्ली.
जावेद मियांदाद आले होते, पाकिस्तान बरोबर मॅच आमच्या आपल्या व्हाव्यात, परंतु त्यावेळी सुद्धा बाळासाहेबांनी ठणकावून सांगितलं की जोपर्यंत पाकिस्तानच्या देशद्रोही कारवाया बंद होणार नाही तोपर्यंत पाकिस्तान बरोबर मॅच खेळली जाणार नाही.
हे आंदोलन उशिरापर्यंत सुरू होते. शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर सामन्याच्या विरोधात निषेध व्यक्त करताना दिसून आले. ब्युरो न्यूज, Shaharmumbai.